नमस्कार. आजच्या वनिता मंडळाच्या कार्यक्रमात मी चेतना झांजे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोतेहो, कार्यक्रमाच्या सुरुवातीला ऐकूया कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात. लेखन केलं आहे Amul Pandit यांनी आणि यात सहभागी झाले आहेत चेतना झांजे, दिनेश अडावतकर आणि नेहा खरे. ऐकूया कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात.
हो हो, आले आले. किती बेल वाजवायची ती?
सुखदा, अगं दार उघड.
अरे हो, पण जरा धीर धरशील की नाही? आणि काय रे, किती उशीर? 3 तासांपूर्वी तू फोन केला होतास की आत्ता निघतोयस म्हणून.
अगं हो, केला होता आणि त्याप्रमाणे लगेच निघालो सुद्धा.
आणि गेल्या 2 तासात मी किती फोन केले तरी काही उत्तर देखील नाही तुझं.
सुखदा, माझा हात त्या फोनपर्यंत पोहोचला तर मी उत्तर देणार ना.
अरे त्यात काय, खिशात किंवा बॅगमध्ये असेल ना फोन, तिथून काढायला कितीसा वेळ?
फोन बॅगेतच होता, पण मी तो घेण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हतो.
आ, म्हणजे काय?
अगं मुंबईमध्ये काही जागा अजूनही अशा आहेत ना की तिथे जायला किंवा तिथून यायला अडचणीचं होतं.
उदाहरणार्थ?
आता मला सांग, अंधेरी आणि नवी मुंबई जर पादाक्रांत करायचं असेल तर काय करावं बरं?
काय काय?
नवी मुंबईची मीटिंग नेमकी दुपारची होती.
हम्म.
ती आटोपून निघायला संध्याकाळ झाली. त्या ऑफिसमधून बाहेर आलो आणि रस्त्यावरची गर्दी पाहून छाती दडपूनच गेली माझी.
<laughs> बरं मग?
कसं निघावं काही लक्षातच येईना ग. म्हणजे जरा गोंधळूनच गेलो मी.
मग कसा काय आलास परत?
गुगलवर पाहिलं, घरापर्यंतचा सगळा रस्ता लाले लाल होता.
ओ बर.
मग काय, रेल्वेशिवाय काही पर्याय शिल्लक नव्हता. स्टेशनवर आलो तर ही प्रचंड गर्दी.
मग त्या गर्दीतून तू ट्रेननेच आलास का?
मग काय काय करणार अगं, तिकीट आणि देवाचं नाव घेऊन गर्दीत शिरलो आणि त्या जनरेट्याबरोबर वाहत गेलो.
हम्म. <laughs>
<laughs> म्हणजे अगदी आपोआप डब्यात शिरलो मी.
म्हणजे जसा लोंढा ढकलेल तसा तू वळत होतास.
करेक्ट.
हा, शेवटी एका डेड एंडला पोहोचलास आणि जेमतेम श्वास घेता येईल इतपत अंतर राखत उभा राहण्याची धडपड केली असशील.
हो, अगदी उभं राहूनच आलो.
हा, ही किती भयावह परिस्थिती आहे नाही?
तर काय अगं, एक हात वरच्या रॅकला टेकवून मला चेचणारा रेटा अडवण्याचा निष्फळ प्रयत्न करत होतो मी.
हम्म.
मान तर मला म्हणजे अक्षरशः 10 अंशांनी सुद्धा वळवता येत नव्हती.
आणि बॅग?
बॅग ती दुसऱ्या हाताने छातीशी कवटाळून धरली होती.
<laughs>
फोन वाजतोय कळत होतं, पण मला त्या फोनपर्यंत पोचणंच शक्य नव्हतं ग.
हम्म. बरं केलंस हा, पण तू अशा वेळेला फोन न घेतलेला बरा, नाहीतर या गडबडीत कोणीतरी पाकिट किंवा बॅग मारायचं.
हो ना, वाचलो मी त्यातून, पण कोणीतरी याचा बळी गेलाच होता गाडीत.
अच्छा.
कारण तुला सांगतो, जरा अंतरावर 2-3 जणांची बाचाबाची चालू होती.
हम्म हम्म.
हे हात हटाओ, पीछे हटो, क्या कर रहे हो वगैरे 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 चालू होतं.
आणि आता सवयही राहिली नाहीये तुला रेल्वेने प्रवास करण्याची.
खरंय खरंय, पण सुखदा, प्रश्न फक्त सवयीचा नाहीये. वास्तविक या असल्या वाईट गोष्टींची सवय करून घेणं हेच दुर्दैवी आहे.
म्हणजे गर्दीची सवय इतक्या जास्त असं म्हणतोयस तू. इतकी रेटारेटी नको वाटते रे. खरंच आहे, यात सुधारणा करण्याऐवजी आपण त्याची सवय करून घेतो.
चल ग, सवय म्हणजे कसली बेकार जीवनशैली आहे सगळी. उपयोग येतो ग याचा. आपल्या घराची चौकट ओलांडली की गर्दी सुरू. मी तर म्हणतो ना, हिरण्यकश्यपू आजच्या युगात जन्मला असता तर तो चिरंजीवी झाला असता.
ते कसं काय?
म्हणजे बघ ना, त्याने जर वर मिळवला असता की गर्दीच्या ठिकाणी कोणी मला मारू शकणार नाही, तर नरसिंह त्याला मारूच शकला नसता.
हम्म. कधीही कुठेही जा, गर्दी ही आहेच. फक्त ट्रेनमध्येच गर्दी असते असं म्हणावं तर तसंही नाही. म्हणजे तू मगाशी सांगितलंस ना, गुगल मॅप्सवर तू पाहिलंस की किती गर्दी रस्त्यावरती सुद्धा.
हो
म्हणजे जी काही व्यवस्था आपल्याकडे निर्माण केली जाईल ती काही काळातच बेफाम गर्दीने भरून जाते.
हो, आणि कुठली गर्दी कमी झाली आहे हे त्याच्यामध्ये काहीच उलगडत नाही बघ.
<laughs> जणू काही सगळी मंडळी घरामध्ये टपून बसली होती आणि कधी हे चालू होईल आणि आपण प्रवास करू शकू.
एक किस्सा सांगतो हं.
हं,
खरं तर तो म्हणजे जोक होता, पण मला ती वस्तुस्थिती वाटू लागली आता.
हं. सांग ना, सांग कोणता?
बघ, एकाला दुबईला जायचं असतं, तर त्याचा मुंबईचा एक मित्र कोणत्या तरी उपनगरातून त्याला स्वतःच्या गाडीने विमानतळावर सोडतो.
बर. हम्म.
तिकडे त्याचा मित्र विमानात बसून दुबईला जाऊन त्याच्या त्याच्या घरी पोहोचतो देखील, पण इकडे त्याचा मुंबईचा मित्र तितका वेळ तसाच ट्रॅफिक जाम मध्ये अडकून पडलेला असतो.
हा. <laughs> बिकट आहे बिकट. हसावं की रडावं हेही कळेनासं होतं बघ.
तर काय, त्या गॅसवर तापत ठेवलेल्या पाण्यातल्या बेडकासारखं झालंय आपलं.
हं?
पाणी कितीही गरम केलं तरी तो बेडूक त्या उष्णतेशी जुळवून घ्यायला बघतो आणि मग अति तापमानाने मरून जातो. त्यातून त्याला सुटका करून घेणं मनात सुद्धा येत नाही.
हं.
सांगतो ना.
रोहित, एकूण तू खूपच कावलेला दिसतोयस. तू असं कर, जा फ्रेश होऊन ये तू. अरेच्चा, रेवा, तू आत्ता या वेळेला?
अगं सुखदा, सांगते सांगते, पण मला आत तर येऊ दे.
हो, ये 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 की. हा.
सुखदा, पण काय ग, रोहित आला का घरी?
हं. हो, आला की. अगदी आत्ताच आलाय. म्हणजे त्याच्याकडे काही काम आहे का ग तुझं?
हो ना, अगदी तातडीचं काम आहे.
कोणाचं? तुझं?
माझं नाही ग, बाबांचं काम आहे, तेही अगदी अर्जंट.
हं. अच्छा.
मगापासून बाबा अगदी हवालदिल झालेत.
का ग, म्हणजे तब्येत वगैरे बरी आहे ना त्यांची? काही म्हणाले तर नाहीत मला तसं.
हो, तब्येत बरी आहे, पण ते एका वेगळ्याच काळजीत पडलेत ग.
सुखदा, कोण आलंय ग?
अरे मी रेवा आलीये, बाबांचं काही अर्जंट काम आहे तुझ्याकडे.
हो हो, आलो आलो हा रेवा.
अरे मला कुणी काही सांगेल का काय झालं ते?
हो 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 हो, सांगतो. मगाशी तुझ्या बाबांचा फोन आला होता.
बर.
त्यांचं बँकिंगचं जे ऍप आहे ना, त्यात काहीतरी गडबड झालेली आहे. काही वेळापूर्वी त्यांनी ते वापरायचा प्रयत्न केला, पण ते उघडलं जाण्याऐवजी त्यांना काही मेसेज आले. त्यामध्ये असलेली ऍक्सेप्ट, यस असली काही बटणं त्यांनी दाबली आणि आता ते ऍप चालूच होत नाहीये. त्यामुळे ते प्रचंड घाबरलेत.
अरे बापरे, काय ग रेवा, बाबा आहेत कुठे?
अगं ते घरीच आहेत, पण त्यांनी त्यांचा मोबाईल फोन पाठवलाय आणि आता रोहितने ही समस्या सोडवून द्यायची आहे.
रोहित, घे रे बाबा, पटकन हातात घे आणि बघ काय भानगड झाली बघ बरं.
हा रेवा, तू फोन आण बरं इकडे. मगाशी मी त्यांच्या बँकेच्या कस्टमर केअरला फोन केला होता.
हम्म हम्म.
त्यांनी सांगितलं की त्यांच्या ऍपचं नवीन व्हर्जन अपडेट करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि कदाचित मला असं वाटतं की बाबांनी त्याच वेळी ते उघडण्याचा प्रयत्न केला असेल.
अच्छा.
थांब, मी बघतो जरा.
हम्म.
जे काही असेल ते, पण आता ते उघडत नसल्याने त्यांना भीती वाटतेय की कोणीतरी त्यांच्या बँक खात्यावर डल्ला मारून त्यातली सगळी रक्कम हडप केलेली आहे.
बापरे, म्हणजे अशी भीती कोणालाही वाटू शकते हा. हल्ली रोज इतक्या बातम्या येतात या डिजिटल चोरीच्या. कितीतरी लोक या असल्या फसवणुकीला बळी पडतायत. किती जणांची कष्टाची कमाई या असल्या स्मार्टफोनवरच्या व्यवहारापायी क्षणात नाहीशी झाली. अनेक उदाहरणं अगदी आपल्या आसपास सुद्धा आहेत.
हो ना ग, परवाच बाबांनी शेअर्सचा एक व्यवहार केला, त्यात मोठी रक्कम मिळाली त्यांना आणि ती गुंतवण्यासाठी ते आज हा खटाटोप करत होते.
हम्म.
हे बघा, तुम्ही दोघींना अशा घाबरून वगैरे जाऊ नका.
आमचं ठीक आहे रे, बाबांची काय अवस्था असेल कल्पनाही करवत नाहीये. हल्लीच ती कुठची तरी बँक डुबली ना, त्यात त्यांच्या मित्राचे म्हणजे त्या बाळकाकांचे बरेच पैसे अडकले. तेव्हापासून बाबा चिंतेत होते आणि आता ही भानगड, काय रे देवा.
थांबा थांबा थांबा, एक गुड न्यूज, बाबांचा ऍप चालू झालेला आहे.
<laughs> अरे वा.
रेवा, त्यांना फोन करून विचार की त्यांच्या खात्यात अमुक इतकी रक्कम जमा होती का, म्हणजे ती जर बरोबर असेल तर मग खुश.
हं. हा रोहित, बघू दे. थांब, मी आईला हा मेसेज टाकला, तू पाठवलेस तेवढीच अमाऊंट बाबांच्या खात्यात आहे का?
हम्म.
अरे हा बघ, आईचा मेसेज आला सुद्धा, रक्कम बरोबर आहे.
वा वा वा. मग त्यांना सांग की काहीही गडबड नव्हती.
हुश.
बँकेच्या सर्व्हरवर नवी आवृत्ती लोड करण्याचं काम चालू होतं, म्हणजे व्हर्जन अपडेट करण्याचं.
हम्म. हा.
म्हणून काही काळ ते ऍप चालत नव्हतं आणि नेमकं त्याच वेळेला बाबा त्यात घुसण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते.
<laughs> बरं बरं, आता म्हणजे त्यांना सांगते की रोहितचा निरोप आहे, सगळं सुरक्षित आहे. नंतर रोहित तुमच्याशी बोलेल. हं.
वाचलो रे आपण या सगळ्या अडचणीतून.
पण रेवा, मुळात ही अशी कोणती अडचण अशी नव्हती ग. उलट बँकेने सर्व खातेधारकांना योग्य ते मेसेज पाठवलेले होते, पण ते नीट न वाचल्यामुळे ही वेळ आली.
हा.
अर्थात यात नवल काही नाही, कारण 90% लोक आलेले मेसेज नीट न वाचताच सरळ यस नो करत जातात आणि मग कुठेतरी फसतात असे.
हम्म.
अरे हो, मी सांगते हे नेहमी बाबांना, पण कधीतरी असं होतंच.
आणि हा फक्त काही आपल्या बाबांचा प्रश्न नाहीये, तर अनेक अशी ज्येष्ठ नागरिक मंडळी, वृद्ध खातेधारक जे असतात ना, त्यांचीही समस्या आहे. डिजिटायझेशनमुळे गोष्टी जितक्या सोप्या होत आहेत तितकाच हाताळणीमधला धोका वाढतोय.
हा, खरंय तुम्ही म्हणता ते दोघी. पण बँकांची ही जी काही ऍप वगैरे असतात ना, त्यांना अत्यंत उच्च दर्जाची सुरक्षितता असते बरं का. असं सहजपणे कोणी त्यात गडबड करू शकत नाही.
मग ही फसवाफसवी होते कशी रे?
हे बघ, आपली कोणतीही वैयक्तिक किंवा गोपनीय माहिती कोणालाही देऊ नये आपण. म्हणजे आपले पासवर्ड, पॅन किंवा आधार क्रमांक, कस्टमर ID, pin number अशा गोष्टी कोणालाही देऊ नयेत. एवढी काळजी आपण घेतली ना तर पुरेशी आहे.
आता एक माझ्या लक्षात आलंय.
काय?
एकंदरीत आमच्या घरी आता जावई बापू झिंदाबाद.
म्हणजे काय?
म्हणजे काय, रोहितला कुठे ठेवू आणि कुठे नाही असं आता बाबांना होऊन जाईल, नाही का ग?
हो ना, मी आणि ताईने कितीही सांगितलं तरी त्यांची भिस्त असते रोहितवर.
हम्म.
मग विश्वास कमवायचा असतो, सोपी गोष्ट नाहीये म्हटलं ती.
बापरे, आता हा भर ओसरेपर्यंत बाबांना भेटायलाच नको. सतत ते मला आपलं तुझं गुणगान ऐकून बेजार करतील.
पण रेवा, बाबांना म्हणजे माझ्या सासरेबुवांना सांग की रोहितला दोन गोष्टींसाठी पार्टी हवी आहे.
आता दोन गोष्टी कुठल्या?
एकतर ही बँक खात्याची आणि दुसरी.
हा, दुसरी म्हणजे नुकत्याच झालेल्या निवडणुकांचे माझे अंदाज बरोबर ठरल्याची.
हम्म.
हे बघ, आता बाबा भेटले की आमची 2-3 तास तरी यावरून चर्चा होणारच.
चर्चा कसली, दोघांची खडाजंगी होईल.
हो ना, मागे एकदा असंच तुम्ही आमच्याकडे आला होतात तेव्हा राजकारणाचा विषय निघाला आणि यांची तार स्वरात चर्चा सुरू झाली. <laughs> जणू काही हे दोघेच एकमेकांचे प्रतिस्पर्धी होते.
आवाज इतका वाढला की शेजारचे बघायला आले, सासरा आणि जावई भांडतायत की काय?
नाही नाही, हे बघ, तो वाद अगदी मी जिंकायला आलो होतो, पण केवळ लोकांचा गैरसमज होऊ नये म्हणून मी माघार घेतली आणि बाबांना वाटलं की माझे मुद्दे संपले, मी हरलो.
हम्म. हो म्हणे हरलो. आणि काय रे, वादविवादात समजा सासऱ्यापुढे नमतं घेतलं तर काही अपमान नाही होत. तुझं म्हणजे कसं की अगदी इस्रायलला गाझापुढे हार पत्करावी लागली अशासारखं झालं.
ए सुखदा, एवढं काही टोकाचं उदाहरण देऊ नकोस ग.
पण काय रे रोहित, सध्या ते युद्ध वगैरे थांबलंय का रे?
हम्म.
सध्या काही बातम्या नाही आहेत तशा.
नाही, सध्या बातम्या नाही ते खरं आहे, पण ही शांतता जी आहे ना ती धोकादायक असते बरं का.
खरंच प्रश्न पडतो, ही युद्ध का होतात देशांमध्ये?
कोणाची तरी विकृत अस्मिता कुरवाळत ठेवायची आणि तिला खतपाणी घालून युद्ध पेटती ठेवायची. म्हणजे दोघांनाही शस्त्रास्त्र विकून लढवत ठेवायचं आणि दोघांना विनाशाकडे ढकलायचं.
म्हणजे बरेचदा असं होत असेल की शस्त्र विकणाऱ्या मुठभर व्यापाऱ्यांना याचा फायदा होत असेल, बाकी काही नाही.
आणि बाकी उरतो तो फक्त विध्वंस. आता परवा दिल्लीत जो बॉम्बस्फोट झाला त्याने नक्की काय साध्य झालं असेल?
आणि अशा बॉम्बस्फोटातून साध्य होऊ शकते अशी कुठली गोष्ट असू शकते बरं?
अशा गोष्टींमधून कुणाला आनंद मिळू शकतो, समाधान मिळू शकतं हे खरोखरच पटणार नाही कधीच. युद्धस्य कथा रम्याः हे जरी खरं असलं तरी ते फक्त भीषण असतं हे खरंय.
अरे हे काय, आपण कुठल्या विषयाकडे भरकटलो? नको तो युद्धाचा विषय.
खरंय. चार्ली चॅपलिननं 1940 मध्ये ऐन दुसऱ्या महायुद्धाच्या काळात सिनेमा काढला होता, ग्रेट डिक्टेटर.
हम्म.
युद्ध या भीषण प्रक्रियेचं पूर्ण विडंबन करीत त्यांनी लोकांना हे पटवण्याचा प्रयत्न केला होता की माणसाला युद्ध नकोय, शांतता हवी आहे.
पण आजवर आपण त्यापासून काही शिकलो नाही. उलट दुसऱ्याला नामोहरम करून गिळंकृत करण्याची प्रवृत्ती ही माणसाची वाढत चालली. व्यापार उदीम, रोजचे व्यवहार या सगळ्या गोष्टी आपण युद्धाच्या पातळीवर नेऊन ठेवल्यात आणि त्या मिळवण्यापेक्षा त्या जिंकून घेणं किंवा ओरबाडून घेणं ही प्रवृत्ती दिसतेय सगळीकडे.
अरे तिथे ते युद्ध थांबवत नाहीयेत आणि तुम्ही इथे त्यावरची चर्चा थांबवायला तयार नाहीत.
मी काय म्हणते रोहित, आता ही चर्चा थांबवूया आपण इथेच.
ते खरंच खरंच हा विषय नकोच आपल्यात.
बरं मला सांग रोहित, तुला आठवतंय का 2-3 दिवसांपूर्वी मी तुला माझी काही कागदपत्र दिली होती झेरॉक्स करण्यासाठी?
हो, दिली होतीच खरी.
अरे पण मग तू आणल्यास का त्याच्या प्रती काढून?
हो हो, काढल्या काढल्या, म्हणजे म्हणजे काढतो काढतो.
काढल्या काढतो नक्की काय?
सुखदा, एवढ्या वर्षाच्या संसारानंतर तुला कळायला पाहिजे याचा अर्थ की झेरॉक्स काढलेल्या नाहीत. काय जिजाजी, बरोबर ना?
बरोबर साली साहेबा.
रोहित काय रे तू?
आता तुमचं हे गृहयुद्ध सुरू होण्यापूर्वी मी निघावं हे उत्तम. Bye bye. श्रोत्या, कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात आत्ताच आपण ऐकली. लेखन केलं होतं Amul Pandit यांनी आणि यात सहभागी झाले होते चेतना झांजे, दिनेश आडावतकर आणि नेहा खरे.